नांदेड Marathwada चं राजकीय केंद्र, पण आज इथे एक वेगळंच रण सुरू आहे. एकीकडे आहेत राज्याचे माजी मुख्यमंत्री AshokChavan आणि दुसरीकडे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे दमदार आमदार प्रताप पाटील चिखलीकर. दोघेही एकेकाळचे विरोधक, पण आता महायुतीचे सहकारी. तरी सुद्धा एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांची सरबत्ती सुरू आहे. या सगळ्याच्या मागे आहे नांदेड जिल्ह्यातील क्रमांक 1चं वर्चस्व मिळवण्याची स्पर्धा. मात्र या संघर्षाचं मूळ उगम काय आहे? चिखलीकर आणि चव्हाण यांचं नातं एवढं कटू का झालं? आणि या संघर्षाचे पडसाद आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर किती खोलवर जाणार आहेत? आज आपण या सगळ्याचा सविस्तर मागोवा घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. नांदेड जिल्हा हा महाराष्ट्राच्या राजकारणातील नेहमीच चर्चेचा विषय राहिलाय. इथूनच अनेक नेत्यांनी आपली राजकीय कारकीर्द उभारली, पण सध्या या जिल्ह्यात दोन नेत्यांमधील संघर्षानं वातावरण तापवलंय. AshokChavan विरुद्ध प्रताप पाटील चिखलीकर. सद्यस्थितीला दोघेही महायुतीतील घटक पक्षांचे असूनही एकमेकांविरुद्ध थेट मोर्चे बांधणी करतायत. या संघर्षाची सुरुवात झाली ती ऊस उत्पादकांना दिलेल्या दरावरून. चिखलीकरांनी लातूरच्या देशमुख गटाचा दाखला देत चव्हाण यांना आव्हान दिलं. 3151 रुपये भाव जाहीर करून दाखवा. त्यावर चव्हाण यांचं अगदी मोजकंच पलटवार, आधी कलंबर कारखाना सुरू करून दाखवा. आणि इथूनच पेटली ही नांदेडमधील नवी राजकीय ठिणगी. आता या संघर्षाचं मूळ पाहायचं झालं तर ते फक्त साखर कारखान्यापुरतं मर्यादित नाही. हे म्हणजे स्थानिक वर्चस्व आणि सत्ता बळकट करण्याचं मोठं राजकारण आहे. कारण हे दोघंही याच जिल्ह्यातून येतात. AshokChavan हे आधीपासून काँग्रेसमध्ये होते, तर चिखलीकर भाजपमध्ये. मात्र लोकसभेपूर्वी चव्हाण यांनी दशकभराच्या काँग्रेसमधील राजकारणाला पूर्णविराम देत भाजपाचं कमळ हाती घेतलं. इथंच जुन्या चिखलीकरांचं पित्त खवळलं. भलेही भाजपने अशोक चव्हाणांना राज्यसभा देऊ केली आणि नांदेड लोकसभेचं तिकीट चिखलीकर यांना दिलं, मात्र त्यात चिखलीकरांना जबरदस्त झटका बसला. त्यानंतर विधानसभेला त्यांनी थेट अजित पवार गटात प्रवेश करत आमदारकी मिळवली. पण शेवटी दोन मोठे नेतृत्व एकाच घटक पक्षात राहून सोबत काम करणं अवघड होऊन जातं, जेव्हा प्रश्न वर्चस्वाचा येतो. किंबहुना चिखलीकर यांनी गेल्या काही महिन्यात काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि भाजपाचे काही कार्यकर्ते राष्ट्रवादीकडे आणले. त्यांचा दावा ठाम आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेडमध्ये नंबर 1 ठरणारच. तर दुसरीकडे AshokChavan यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर हळूहळू आपली संघटनात्मक ताकद पुन्हा उभी केली आहे. नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात त्यांनीही जाहीर केलं की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाला नंबर 1चा पक्ष बनवणार. म्हणजेच आता महायुतीतच रस्सीखेच सुरू आहे.
एकीकडे चिखलीकरांचं राष्ट्रवादी बळ तर दुसरीकडे चव्हाणांचं भाजपाशी नव्याने जमलेलं समीकरण. या सर्व घडामोडींमध्ये दोघांचे संबंध आणखी ताणले गेले आहेत. चिखलीकर चव्हाणांवर सातत्याने हल्लाबोल करतायत. रावण कोण आहे, राक्षस कोण आहे हे नांदेडच्या जनतेला चांगलंच माहीत आहे असं म्हणत त्यांनी थेट टोले लगावले. त्यावर चव्हाण यांनी शांतपणे पण चपखल प्रत्युत्तर दिलं, माझं नाव घेतल्याशिवाय काही लोकांना जेवणच जात नाही. एकेकाळी राजकारणात चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पहिलं पाऊल ठेवणारे चिखलीकर आज त्यांच्याच विरोधात झुंज देताना दिसतायत आणि हेच या संघर्षाचं सर्वात नाट्यमय वळण आहे. आता प्रश्न असा आहे की या संघर्षाचा फायदा कोणाला होणार? कारण नांदेड जिल्हा हा फक्त राजकीय नाही तर सामाजिक दृष्ट्याही संवेदनशील मानला जातो. गेल्या महिन्यातील अतिवृष्टी आणि पुराच्या पार्श्वभूमीवर दोघांनीही शेतकऱ्यांच्या मदतीसाठी प्रयत्न केले. चिखलीकरांनी अजित पवारांकडे तर चव्हाणांनी मुख्यमंत्र्यांकडे धाव घेतली. याचा परिणाम असा झाला की राज्य सरकारनं जाहीर केलेल्या 32,000 कोटींच्या मदत पॅकेजचा सर्वाधिक लाभ नांदेड जिल्ह्याला मिळाला. म्हणजेच लोकांसाठी काम करण्याच्या स्पर्धेत दोघेही पुढे आहेत. पण यामागे असलेली राजकीय गणितं मात्र खोलवर आहेत. एकीकडे चिखलीकर अजित पवारांच्या पाठबळावर आपली संघटना वाढवतायत, तर दुसरीकडे चव्हाण भाजपाच्या मुख्यधारेत स्थान मजबूत करण्याचा प्रयत्न करतायत. भाजपात प्रवेश केल्यानंतर चव्हाणांकडे मोठ्या प्रमाणावर संसाधनं आणि निर्णय क्षमता आली, पण तरीही चिखलीकरांचा स्थानिक गट अधिक मजबूत असल्याचं मानलं जातं. या सगळ्यामुळे महायुतीतल्या या दोन्ही नेत्यांमधला संघर्ष निवडणुकीच्या आधीच उघड झालाय. राजकारणात असं म्हणतात की एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत. चव्हाण आणि चिखलीकर यांचं समीकरण याच वाक्याचं उत्तम उदाहरण आहे. लोकसभेच्या वेळी दोघांनी एकत्र काम केलं, पण पराभवानंतर चिखलीकरांनी त्याचं खापर चव्हाणांवरच फोडलं. नंतर विधानसभा निवडणुकीत त्यांनी थेट पक्ष बदलून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आता ते स्वतःच जिल्ह्यातील घड्याळाचे प्रमुख चेहरा बनलेत. आता या बदलामुळं महायुतीतच राजकीय अंतर वाढलंय. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये गटबाजी तीव्र झाली आहे आणि हीच गोष्ट आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महत्त्वाची भूमिका निभावू शकते. कारण गटगणांचे आरक्षण सोडत आता जाहीर झाली आहे आणि भाजपाला जिल्ह्यात वर्चस्व वाढवायचंय, पण त्याचवेळी चव्हाण यांचा प्रभाव Marathwada तील अनेक मतदारसंघांमध्ये अजूनही कायम आहे. त्यामुळे चिखलीकरांची राष्ट्रवादी आणि चव्हाणांचा भाजप दोन्ही पक्ष या संघर्षातून जिल्ह्यात स्वतःचं स्थान बळकट करण्याचा प्रयत्न करतायत.
आज परिस्थिती अशी आहे की नांदेडमधील सर्व मोठे गट भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना हे सर्वच सक्रिय आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार झाल्यानंतर शांत असलेले दोन्ही नेते आता पुन्हा रस्त्यावर आलेत. जनसंपर्क मोहिमा सुरू आहेत, कार्यकर्त्यांच्या बैठकांचा धडाका सुरू आहे आणि मीडिया स्टेटमेंट्समधून एकमेकांवर हल्लाबोलही सुरूच आहे. या संघर्षामुळे स्थानिक पातळीवरील गटबाजी आणखी वाढेल का, याकडे राज्यातील वरिष्ठ नेत्यांचेही लक्ष आहे. काही राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे की या दोघांमधला संघर्ष शेवटी Mahayuti ला तोट्याचा ठरू शकतो, कारण मित्रपक्षातली ही कुरघोडी निवडणुकीत उमेदवार ठरवण्यापासून ते प्रचारापर्यंत प्रत्येक पातळीवर गोंधळ निर्माण करू शकते. पण दुसऱ्या बाजूला काहींचं मत आहे की ही स्पर्धा जिल्ह्याच्या विकासासाठी फायदेशीर ठरेल, कारण दोघेही आपापली कामं दाखवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तर आता सगळ्यांचं लक्ष एका गोष्टीवर आहे, नांदेड जिल्ह्यात नंबर 1 कोण ठरणार? भाजपाचं कमळ की राष्ट्रवादीचं घड्याळ? की दोघांमधला हा संघर्ष महायुतीच्या समीकरणालाच हादरा देईल? हे ठरणार आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये. कारण Marathwada च्या या रणभूमीत दोन्ही नेत्यांनी आपापली तलवार म्यानातून बाहेर काढली आहे आणि आता उरलाय फक्त एकच प्रश्न, नांदेडमध्ये नंबर 1 कोण? तुम्हाला काय वाटतं, चिखलीकर आणि चव्हाण यांच्या संघर्षात विरोधी गट बाजी मारणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.